व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, South Mumbai News मध्ये तुमचं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि ठाणे येथील फलाटांच्या विस्तारीकरणासाठी गुरुवारी मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या जम्बो ब्लॉकमुळे मध्य रेल्वेवरील प्रवाशांचे हाल सुरू असतानाच आज शनिवारी त्यात आणखी भर पडणार आहे. लोकलच्या तब्बल पाचशे चौतीस फेऱ्या रद्द होणार असून मुख्य मार्गावरील सर्व लोकल भायखळापर्यंतच चालवल्या जाणार आहेत. त्यामुळे त्रासासाठी मुंबईकरांना तयार राहावे लागणार आहे. मुंबईकरांनी महत्त्वाच्या कामाशिवाय लोकलने प्रवास करू नये असे आवाहन मध्य रेल्वेच्या प्रवाशांना करण्यात आले आहे. शिवाय बहुतांशी कार्यालयांनी आपल्या कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम करण्याची परवानगी द्यावी अशी विनंतीही रेल्वेच्या वतीने कार्यालयांना करण्यात आली आहे.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.